नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. जय बजरंग तालीम निळगव्हाण नंदीवाल्यांच्या तालीमचा खास व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. ही तालीमला एक वर्षाला जास्त झाले मित्रांनो, पण तालीमचं काम अजून पूर्ण नाही झालं मित्रांनो. पत्रे ठेवण्याचा या तालीमवरती बाकी आहे मित्रांनो. निळगव्हाणची तालीममध्ये आपल्याला पाच सहा पैलवान मोठे जोडचे बघायला भेटतात आणि लहान जोडचे भरपूर पैलवान या तालीममध्ये तयारीसाठी येतात मित्रांनो. तर यांच्याकडे पैशाची कमी आहे, निधी कमी आहे, त्यामुळे पत्रे ठेवण्यासाठी पैसे जास्त लागत आहे, त्यामुळे त्यांचं काम थोडं हळूहळू चालू आहे मित्रांनो. पण निळगव्हाण तालीमचे आपल्याला पाच सहा पैलवान मोठे जोडचे या वर्षी प्रत्येक कडामध्ये बघायला भेटतात. लहान जोडचे भरपूर पैलवान निळगव्हाणचे बजरंग तालीम नंदीवाल्यांचे पैलवान आपल्याला या तालीममध्ये तयारी करायला दर दिवशी येत असतात मित्रांनो. योगेश सैरे निळगव्हाणचा नंदीवाल्यांचा स्पेशल चॅनल आहे मित्रांनो युट्यूबला. सहा महिन्यात त्यांनी सुट्टी घेतली आणि सहा महिन्यानंतर त्यांनी आपल्या तालीमचा व्हिडिओ अपलोड केले. ते व्हिडिओ आपण बघू शकतात तालीमची कशी तयारी चालू आहे मित्रांनो. तर आपण खास व्हिडिओ घेऊन आलो होतो मित्रांनो. आपल्या गावातच तालीमची तयारी करताना आपल्याला पैलवान या तालीममध्ये दिसणार आहे मित्रांनो. या वर्षी निळगव्हाणचे नंदीवाले पैलवान आपल्या जय बजरंग तालीम निळगव्हाण नंदीवाले तालीम मध्ये तयारी करतील आणि पुढच्या सीझन मध्ये जोरदार एंट्री मारतील मित्रांनो. यात काही शंका नाही. कुस्तीमध्ये भरपूर पैसा आहे, पैलवांनी तयारी करायला पाहिजे, चांगली कुस्ती करायला पाहिजे आणि चांगले पैसे कुस्ती मैदानमध्ये जिंकायला पाहिजे असे अपेक्षा करतो. येणाऱ्या दिवसामध्ये खानदेश कुस्ती मैदानची व्हिडिओ, तालीमची व्हिडिओ इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला रेग्युलर बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी.